अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शत्रुपीडा दूर करण्यासाठी, तुमच्या शेजारील एखाद्या व्यक्ती तुम्हाला खूप त्रास देत असेल तर त्या व्यक्तीच्या त्रासापासून जाचापासून मुक्तता मिळण्यासाठी, घरात जर विनाकारण वादविवाद होत असतील, सतत घरात कलह होत असतील तर हे कलह कुठेतरी थांबण्यासाठी, तुमची मुलं तुमचं ऐकत नसतील, पती तुमचं ऐकत नसेल, तुम्हाला किंमत देत नसेल तर तुमच्या पतीनी तुम्हाला किंमत देण्यासाठी, तुमच्या मुलाबाळांनी तुमचं ऐकण्यासाठी मी आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. तुम्हाला या काही वस्तू एकत्रित घरात जाळायच्या आहेत आणि या वस्तूंचा तुम्हाला घरात धूर करायचा आहे. जशा या वस्तू तुम्ही तुमच्या घरात जाळायला लागाल आणि या वस्तूंमधून एक ऊर्जा किंवा या वस्तूंमधून एक धूर तयार होईल. जेव्हा हा धूर तुमच्या घरभर पसरेल, तुमच्या घरातील प्रत्येक काना कोपऱ्यामध्ये <clears throat> तुम्ही हे जे प्रज्वलित कराल त्याचा गंध, त्याचा वास तुमच्या घरामध्ये दरवळेल. त्या क्षणापासनं तुमच्या घरातील शत्रुपीडा दूर होईल, घरामध्ये असणारी इडापिडा नष्ट होईल, घरामध्ये वाईट शक्तींचा वास असेल तर तो घराच्या बाहेर जाईल. जी तुमच्या आयुष्यातून दुरावलेली तुमची लोकं होती, तुमच्या जवळची लोकं तुमच्यापासून दूर राहत होती, ती लोकं पुन्हा तुमच्या आयुष्यात परत येतील. तुम्ही कितीही मोठ्या शत्रुपीडेला त्रासलेला असाल, तुम्ही कितीही तुमच्या शेजारच्या एखाद्या व्यक्तीला जर त्रासलेले असाल तर हा सगळा जो काही तुमचा त्रास आहे हा एका दिवसात समाप्त होईल. बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यात असं घडतं, तुम्ही असाल मी असाल, प्रत्येकाच्या आयुष्यात असं घडतं की एकदा तरी का होईना पण कुणाचा तरी त्रास आपल्याला होतो. कधी हा त्रास वाढत जातो, मग आपण डिप्रेशनमध्ये जातो. कधी कधी हा त्रास कमी असतो पण त्या त्रासाचा कंटाळा येतो. आपण आपण म्हणजे सगळ्यांशी खूप चांगले वागता, आपण घरातल्या व्यक्तींबरोबर चांगले असता, समाजात फिरत असताना चांगले वागता, व्यवस्थित अगदी सामंजस्यपणाने देवधर्मात राहून सगळं काही व्यवस्थित करत असता, पण समोरचा व्यक्ती सतत उकसवण्याचा प्रयत्न करतो, समोरचा व्यक्ती सतत तुमच्यावरती नजर ठेवून असतो, समोरचा व्यक्ती सतत तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतो. अशा सगळ्या समस्या दूर करण्यासाठी हा एक उपाय तुमच्या आयुष्यात रामबाण ठरेल. हा उपाय तुम्हाला कुठल्याही शनिवारी करायचा आहे, कुठलाही आठवड्यातून जो शनिवार येतो त्या एका शनिवारी, आठवड्यातला दुसरा शनिवार येतो, दुसऱ्या शनिवारी तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही चार शनिवार करा, नाहीतर तुम्ही एक शनिवार हा उपाय केला तरीही चालेल. खू-, समजा खूप मोठा प्रॉब्लेम असेल, खूप मोठी समस्या असेल तर कमीत कमी चार ते पाच शनिवार करा. छोटीशी एखादी समस्या असेल किंवा तुम्हाला माहिती आहे की <clears throat> त्रास थोडासा कमी आहे, एक शनिवार करते, तर तुम्ही एकच शनिवार हा उपाय केला तरीही चालेल. आता यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लागणार आहे मातीची पंटी किंवा मातीचं भांडं. कुठलंही छानपैकी एक मातीचं भांडं तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्या मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला शेणाची गौरी ठेवायची आहे. बघा, गाईचं से-, शेण असेल, म्हशीचं कुठलंही चालेल, फक्त शेणाची गौरी, छोटासा एक तुकडा त्याच्यामध्ये घाला त्या मातीच्या पंटीमध्ये. आता याच्यावरती तुम्हाला ज्या वस्तू सांगतेय त्या वस्तू ठेवायच्या आहेत. सगळ्यात पहिले शेणाच्या गौरीवर तुम्हाला ठेवायचा आहे ते म्हणजे काळा, काळ्या रंगाचा वेलदोडा असतो, ज्याला आपण मसाला वेलदोडा असेही म्हणतो. मागे मी काळा वेलदोडा म्हटलेलं बऱ्याच जणांना कळालं नाही, तर तुम्ही कुठल्याही किराणा दुकानात गेलात त्यांना सांगायचं की दादा मला मसाला वेलदोडा द्या. त्या वेलदोड्याचा वेल, वेलची असते ती आणि तिचा रंग हा काळा असतो, त्याला काळा वेलदोडा असेही म्हणतात. हा एक काळा वेलदोडा तुम्हाला त्या गाईच्या म्हणजे जे कुठलं शेण घेतलेलं आहे त्या शेणाच्या गौरीवरती ठेवायचा आहे. आता याच्यासोबत तुम्हाला काळ्या रंगाचे सात चिमूटभर तीळ घालायचे आहेत. काळे जे तीळ असतात, पांढरे आणि काळे असतात, त्यापैकी काळे तीळ तुम्हाला सात चिमूटभर बरोबर त्याच्यावरती घालायचे आहेत. यानंतर तुम्हाला हिंगाच्या सात गो-, गुठल्या, गुठल्या किंवा गोळ्या म्हणा, बघा हिंग जे बाधा, वाईट शक्ती, शत्रुपीडा दूर करण्यासाठी शास्त्रात सर्वात सर्वश्रेष्ठ मानलं जातं. तर तुम्हाला सात हिंगाच्या गोळ्या घ्यायच्या आहेत. हिंगाचे खडे मिळतात ते घ्या, त्याचे सात तुकडे करा. नाही तर घरामध्ये आपण फोडणीला जे हिंग घालतो त्यामध्ये थोडंसं तूप घाला, तूप घालून छोटे छोटे त्याचे गोल तयार करा आणि हे सात गोल जे तयार होतील, अ, जे छा-, सात छोटे छोटे, अ, गोळे तयार होतील, हे त्या शेणाच्या गोरीवरती ठेवून द्या. ठीक आहे. आता याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे काळी मिरी. काळे मिरी जे आहेत हे तुम्हाला मोजून अकरा घ्यायचे आहेत. अख्ख्या व्यवस्थित किडलेल्या तुटलेल्या कुठेही चीर गेलेल्या नसाव्यात. अकरा काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. काळ्या मिरी जेव्हा तुम्ही त्या शेणाच्या गोरीवर ठेवाल तेव्हा प्रत्येक वेळी शत्रूचा किंवा ज्यांचा तुम्हाला त्रास आहे त्यांचा नाव घ्यायचं आहे, शत्रुपीडा दूर होऊ दे, किंवा तुम्हाला म्हणायचं आहे माझा शत्रू आजपासून नष्ट होऊ दे, माझ्या शत्रूचा त्रास कमी होऊ दे. समजा पती आणि मुलांनी नीट वागावं, त्या पती आणि, अ, मुलं तुमचं ऐकत नसेल त्यासाठी तुम्ही हा उपाय करत असाल तर प्रत्येक वेळी काळी मिरी ठेवत असताना तुम्हाला म्हणायचं आहे की माझ्या पती आणि माझ्या मुलांनी माझं सगळं काही ऐकावं, माझ्या पतीने आणि माझ्या मुलाने माझं सगळं काही ऐकावं. बघा, काळी मिरी हे अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी सर्वात प्रभावी आहे. नकारात्मक शक्तींचा नाश करण्यासाठीही तितकीच प्रभावी आहे आणि उपाय उतारे करण्यासाठी काळी मिरी जी आहे ती ही तितकीच प्रभावी मानली जाते. अशा अकरा काळ्या मिऱ्या त्याच्यामध्ये अर्पण केल्यानंतर तुम्हाला अर्धा चमचा गाईचं तूप घ्यायचं आहे. आता तूप जे आहे ते शक्यतो गाईचंच घ्या, विकत्री घ्या, कुठे आजूबाजूला मिळत असेल तिथून घ्या, पण गाईचंच तूप घ्या. अर्धा चमचा गाईचं तूप घ्यायचं आहे आणि हे तूप तुम्हाला त्या सगळ्या वस्तूंच्या वरती घालायचं आहे. आता यानंतर आपल्याला घ्यायच्या आहेत काळ्या सॉरी यानंतर आपल्याला घ्यायच्या आहेत कापराच्या तुकड्या. भीमसेनी जो कापूर असतो त्या भीमसेनी कापराच्या आपल्याला अकरा तुकड्या घ्यायच्या आहेत. खूप मोठे नको, खूप छोटे नको, मध्यम आकाराचे अकरा तुकडे. सगळ्यात पहिले दोन ते चार तुकडे त्या पंटीमध्ये वरती घाला. हा कापूर प्रज्वलित करा. जसा कापूर पेटायला लागेल, जसं कापूर प्रज्वलित होईल, संपूर्ण घरभर याचा धूर फिरवा. एक मोठी प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये तुम्ही हे ठेवलं तरी चालेल. घरभर याचा धूर तुम्हाला फिरवायचा आहे. जसा हा कापूर विझायला लागेल, कमी कमी होत जाईल, पुन्हा त्यामध्ये दुसऱ्या कापराच्या वड्या घाला. पूर्ण अकरा कापराच्या वड्या घाल घातल्यानंतर तुम्हाला हे सगळं त्यामध्ये प्रज्वलित करायचं आहे. आणि जसं हे सगळं प्रज्वलित होईल, सगळं पेटेल, तेव्हा <clears throat> याची जी विभूती होईल ही घराच्या बाहेर नेऊन तुम्हाला कुठल्याही एखाद्या शांत ठिकाणी किंवा जिथे जास्त लोक वगैरे जात येत नसतील, जिथं कोणाचा शक्यतो पाय पडणार नाही, अशा ठिकाणी एखाद्या झाडाबिड्याच्या ठिकाणी तुम्हाला ही जी राख आहे ही बाहेर टाकून द्यायची आहे, फेकून द्यायची आहे. घरात येण्यापूर्वी पायावर आणि हातावर तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. बघा, हा उपाय जर तुम्ही एक शनिवार किंवा दोन शनिवार जरी केला तरी तुमच्या आयुष्यामध्ये खूप तुम्हाला याचा अनुभव येईल. कितीही शत्रुपीडा असेल, कितीही तुमच्या घरामध्ये वादविवाद असतील, आजारपण असेल, तर ते सगळं कुठेतरी थांबलं जाईल. हा जो उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे हा ज्योतिषशास्त्रातील पीडा दूर करण्यासाठी, नकारात्मकता संपवण्यासाठी, आजारपण जे आहे हे घराच्या बाहेर काढण्यासाठी आणि शत्रूला नष्ट करण्यासाठी हा ज्योतिषशास्त्रात सांगितलेला सर्वात प्रभावी उपाय आहे. ज्यांच्याही आयुष्यामध्ये काहीही शत्रूचा किंवा मुलांचा, पतीचा काही त्रास असेल तर आवर्जून करा. पुन्हा एकदा सांगते, एक शनिवार करा. तुम्हाला एका शनिवारमध्ये पन्नास टक्के फरक आलाय तर तुम्ही दुसऱ्या शनिवारी करा. दुसऱ्या शनिवारमध्ये तुम्हाला ऐंशी टक्के फरक आलाय तर तिसऱ्या शनिवारमध्ये करा. शंभर टक्के तिसऱ्या शनिवारमध्ये तुम्हाला फरक येणार आणि येणारच. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.